कवितेचा विषय आहे प्रेम. रोज त्या पटांगणात शिस्तीची शाळा भरायची. हॉस्टेलमध्ये ती मायेच्या उबेची सतत कमतरता असायची. अल्लड ते वय कुठे काय कळायचं, पुस्तक, वह्या, मित्र, धिंगाणा पलीकडे जग कुठे समजायचं. पण मग मात्र सोळावं सरलं, कॉलेजचं उंबरं मी ओलांडलं, चार भिंतीत डांबून ठेवलेलं मन जणू वाऱ्यावर स्वार झालं. तेव्हाच मात्र मी नव्याने प्रेमाला अनुभवलं. पाहताच तिला भर उन्हात जणू श्रावणातल्या सरी बरसल्या. पहिल्याच भेटीत जणू काही प्रेमाच्या वाटा बहरल्या. सवयीचं झालं तिचं नि माझं मग चोरून चोरून पाहणं. बोलण्याचं धाडस मात्र कुणालाच नाही झालं करणं. माझं ते टक लावून तिला बघत बसणं. नजरभेट होताच तिचं ते लाजणं. कोरलेलं आहे अजूनही हृदयात ते चिठ्ठीतले हर एक वाक्य. लाख प्रयत्नाने पारावर तुला भेटणे झाले होते शक्य. तीच पहिली भेट, तो स्पर्श, त्या अबोल्यात नजरेने झालेला संवाद. आठवतो अजूनही आपल्यात झालेला पहिला वहिला वाद. तो पाहिलेला सोबत समुद्रकिनारी मावळतीचा सूर्य, तो अलगद झालेला हृदयाचा हृदयाला नाजूक स्पर्श. आता कित्येक समुद्रकिनारे पाहिले, पण तो क्षण पुन्हा आलाच नाही. भेटीसाठी लेक्चर बंक करण्यासाठी मारलेल्या थापा, कॉईन बॉक्समध्ये नाण्यांवर नाणे टाकून मारलेल्या गप्पा, दिवसभर उन्हाळून सुद्धा तुला भेटण्याची ओढ काही संपेना. इतरांपेक्षा काय विशेष होते तुझ्यात, वेड्या मनाला काही उमगेना. मग प्रियसी प्रियकरावरून आपण नवरा बायको झालो. हवे हवे असणाऱ्या नात्यात आपण अलगद गुंतत गेलो. दिवसाप्रमाणे काही महिने लोटले, मग वर्ष सरले. एकमेकासाठी झुरणारे मग आपण संसारात रमले. मंगळसूत्राच्या धाग्यात तू स्वप्न तुझे बांधले. सून, बायको, आई अशा कित्येक नात्यात मी मात्र माझ्या प्रियसीला हरवले. दूर राहून एकमेकासाठी झुरणारे आपण दोघेही जवळ राहून मग कित्येक मैल दुरावले, कळले नाही काहीही. तुझ्या घट्ट बांधलेल्या वेणीत तू तुझ्या जबाबदाऱ्यांना गुंफवलेस. छमछमणाऱ्या पैजणाने स्वतःला मर्यादित बांधून ठेवलेस. बघता बघता अंतर वाढत चालले आपल्यात. जवळ असूनही फरक पडत नाहीत फारसा. हरवले आपण आपल्या दोघातल्या नात्याला. परत भेटू का आपण आपल्या विसरलेल्या प्रेमाला? बास ना जबाबदाऱ्यांचं ओझं आता पेलवत नाही मला आता. शोधायचंय मला नव्याने तुला पुन्हा एकदा. चल ना जाऊ प्रेमाच्या गावी पुन्हा एकदा. नात्याच्या कल्लोळापेक्षा प्रेमातला एकांतपणा हवा आहे मला. नात्याच्या कल्लोळापेक्षा प्रेमातला एकांतपणा हवा आहे मला. धन्यवाद.